रात्रीच्या जेवणानंतर लगेच झोपू नये, बसू पण नये, कारण थोड्या तरी हालचाल झाल्या पाहिजेत, शतपावली करायची असतात. म्हणून हा आपण व्हिडिओ बनवतोय. 10 मिनटं माझ्याबरोबर चाला, त्याच्यासोबत संपूर्ण कुटुंबासोबत चाला आणि त्याच्यासोबत मी जी माहिती सांगतोय वजन वाढण्याला किंवा पोट कमी करण्यासाठी, वजन का वाढतं, काय खायचं काय नाही खायचं, व्यायामाबद्दल आहाराबद्दलची माहिती, ती लक्ष देऊन ऐका आणि चालू करूया. तर सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर आपल्याला काय करायचं आहे की जेवणामध्ये काय खायचं आहे, प्रोटीन. मग प्रोटीन कुठलं खायचं आहे, तर आहारामध्ये आपलं काय काय असतं. तुम्ही जर अंडी, चिकन, मांस खात असाल तर त्याच्यामध्ये आहे, पण मी कायम सांगतोय त्या पीसमध्ये प्रोटीन आहे, रशामध्ये नाही. आपलं उलटं होतंय, आपण रसा जास्त घेतोय, आणखीन जे पीस आहेत ते पीस कमी आणि रसा त्याचा मसाला ते जास्त खातो. आणि मग परत म्हणतोय आपण मी जास्त खात नाही, हे खाल्लं तरी वजन वाढतं. तुम्ही गुगल, ChatGPT ह्याचा पण वापर करायला चालू केलं पाहिजे. ह्याच्यामध्ये सुद्धा जर टाकलं की मला कशातून प्रोटीन मिळेल तर तुमच्या शंका भरपूर निघून जातील. पण झालं काय हल्ली आपण प्रत्येक वेळेला आपण आणतोय औषधाकडे बघतोय, कोणतरी येतंय औषध सांगतंय, तर ह्या डोक्यातनं काढा औषध, कोणतं प्रोडक्ट घेत बसू नका. आहारामध्ये काय करायचं आहे, तुमच्या आहारामध्ये भाकरी पण घ्या, चपाती पण घ्या, भात पण घ्या, पण ह्याच्यासोबत म्हणतोय मी, तुम्ही आता समजा नॉनव्हेज खात नाही तर कडधान्य, मूग, मटकी, चवळी, राजमा, जेवढी काही कडधान्य आहेत त्याच्यामध्ये पण कमीत कमी तेल, कमीत कमी मसाला वापरायचा आहे. आणि त्याची उसळ करू शकताय, कधी मोड आले कडधान्य खाऊ शकताय. असा बॅलन्स आपल्याला करायचा आहे. एक रोज एकच एकच खाऊन तुम्हाला पण कंटाळा येणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं आहे तर प्रोटीन. चौरस आहार खायचा आहे आपल्याला. तुम्हाला वजन 100% कमी होणार आहे, पोट कमी होणार आहे, पण उपाशी बसला तर हे दोन्ही शक्य होणार नाही. कारण शरीराला तेवढं तयार म्हणजे तुम्हाला शरीर चालवायसाठी पण इंधन पाहिजे, इंधन म्हणजे ऊर्जा पाहिजे. म्हणजे ऊर्जा तयार कोण करणार? तुम्ही जर उपाशी राहायला लागला तर ते खाणार देणार कोण त्याला ऊर्जा? त्यामुळं चुकीचं काय करू नका, उपाशी तर अजिबात बसू नका. हा आता राहिला प्रश्न, आपल्याला हे खाल्लंय ते पचवायचं आहे, तुमच्या कॅलरीज बरं झाल्या पाहिजेत, तुमच्या हालचाली झाल्या पाहिजेत. मूळ काय आहे तर आपल्या सगळ्यात कमीत कमी जास्तीत जास्त ज्या हालचाली व्हायला पाहिजेत त्याच कमीत कमी व्हायला लागल्यात. त्यामुळं मूळ कारण आहे आपलं हालचाली न होणं. आणि आपण बसतोय आपल्या आहाराकडेच लक्ष देत बसतोय, कमी खाऊ का जास्त खाऊ, हे खाऊ का हे खाऊ नको, हा लय कन्फ्यूज व्हायला लागला. तुम्ही कधी म्हणताय का म्हणून मला सारखं हालचाल केल्या पाहिजेत? एखाद्या ठिकाणी बघा, जर तुम्ही झाडू नाही मारा तर तो कचरा वाढत जातो. एखादी खोली बघा, आहे अशी ठेवा एक खोली 10 दिवस 15 दिवस एक महिना, तिला उघडूच नका, त्याच्यात जाळ्या होतील, त्याच्यात धूळ बसल, केर कचरा वाढल. तसंच शरीराचं आहे, तुम्ही हालचाल नाही केली तर सेम तसंच प्रॉब्लेम आहे. हालचाली सारख्या सातत्याने ठेवा. शरीर हे आपल्या हालचालीसाठी वापरलंच पाहिजे.
तुम्हाला वजन पोट कमी करायला काही जादू करायची गरज नाही. सातत्यानं हालचाली जास्तीत जास्त आपण वापर. आता मी जर म्हटलं की बाबा तुम्ही घरात गाडीचा वापर करू नका, सायकलून जावा, शक्य नाही. कारण काळच असा आहे की आपल्याला ह्या धावत्या युगामध्ये त्याप्रमाणे राहावंच लागणार आहे. म्हणणं सोपं आहे, खूप महत्व. मी स्वतः गाडी वापरतोय, मग तुम्हाला मी काय सांगायचं सायकलीचा वापर करा. तुम्हाला एक तास आहात ना, खुर्चीवर आहात ना, खुर्चीवर उठा, तिथे 1 मिनिटाची हालचाल करा. हे मी सांगू शकतोय, मी तुमच्याकडून करून घेऊ शकतोय. पण हे म्हणणार नाही की समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी 30-40 किलोमीटर अंतरावरती तुम्ही जॉबला जाताय किंवा तुमचा बिझनेस आहे आणि मी म्हटलं की जावा सायकलून जावा, तुमचं आरोग्य चांगलं राहील. आणि हेच जर तुम्ही मोठ्या सिटीत असाल, पुणे मुंबई सारख्या शहरात असाल, तर सायकलून जाणं सोपं आहे का हो? त्यामुळं मी चुकीचं म्हणजे मी जे ज्याला आपण करू शकत नाही त्याचे ते डोक्यात पण घेऊ नका. वेळेत पोचायचं आहे तर तुम्हाला गाडीनं गेलंच पाहिजे. सांगणं लय सोपं आहे की सायकलीचा वापर करा, चाला, पळा, सोपं आहे. पण ते शक्य आहे का? ते लाईफ टाईम होणार आहे का आत्ता? नाही होणार. मग काय करू शकतोय आपण? ज्या ठिकाणी 1 तास तुम्हाला मिळाला ना, एका तासानंतर अलार्म लावा. मोबाईलचा पण वापर करा म्हणतोय मी. अलार्म लावा, 1 तास उठा, खुर्ची सोडा, बसलेली जागा सोडा आणि मुवमेंट 30 सेकंद, 40 सेकंद, 50 सेकंद, 60 सेकंद, 1 मिनिट, जेवढी तुम्हाला मुवमेंट करता येईल तेवढी मुवमेंट करा, हालचाली करा. त्या हालचालीचा जबरदस्त इफेक्ट होणार आहे, जबरदस्त म्हणतोय मी. बघा की तुम्ही, तुमचं ब्लड सर्क्युलेशन होणार आहे चांगलं, श्वासोच्छ्वास चांगला राहणार आहे, म्हणजे तुमचं मेटाबॉलिझम चांगला राहणार आहे. तुमच्या हालचाल झाल्यामुळं स्नायूंना म्हणजे इथं लिगामेंट, जॉईंट्स, टेंडन ह्यांचं सगळा हालचाल झाल्यामुळं त्यांचं पण काय म्हणतो आपण वर्किंग चांगलं वाढलं ना. साध्या सरळ सोप्या भाषेत मराठीत हालचाली करायच्या आहेत, लय मोठं गणित घ्यायचं नाही. तसंच मग आता प्रोटीनमध्ये मी सांगत असतोय. समजा मी जर तुम्हाला आता म्हणायला लागलो, प्रोटीनचे प्रकार सांगायला लागलो, प्रोटीनचे दोन प्रकार आहेत, जसं की एक इसेन्शियल ॲमिनो ॲसिड्स म्हणजे जे आपल्या शरीराला आवश्यक असतात त्याला इसेन्शियल ॲमिनो ॲसिड्स म्हणतात. हे असं जर तुम्हाला मी सांगत बसलो, मग परत त्याचा दुसरा प्रकार एक येतो की नॉन इसेन्शियल ॲमिनो ॲसिड्स म्हणतात, अनावश्यक ॲमिनो ॲसिड म्हणजे जे आपल्या शरीराला आवश्यक नाही अशी थोडक्यात अनावश्यक. मग आता इसेन्शियल ॲमिनो ॲसिड्समध्ये पण प्रकार येतात, मग त्याच्यामध्ये जवळजवळ 8-9 प्रकार येतात. मग ते पण मी सांगतो. समजा त्याच्यामध्ये आता प्रकार काय सांगायचं झालं तर तुम्हाला ल्युसिन आहे, लायसिन आहे, आयसोल्युसिन आहे, हे असले नावं जर तुम्हाला घेत बसलो तर तुम्हाला काय उपयोग आहे, ह्याचा आपला संबंध नाही. मला कशातून मिळतंय प्रोटीन, कुठलं घ्यायला पाहिजे, घरच्या आहारातून कशातून घ्यायला पाहिजे, हे साधं सोपं तुम्हाला सांगत असतोय. आता ह्याच्यामध्ये आपल्या बॉडीमध्ये जे नॉन एसेन्शियल ॲमिनो ॲसिड्स <clears throat> शरीरामध्ये ही अमिनो ॲसिड आपल्या शरीरामध्ये तयार होतात बरं का, जे अनावश्यक असतात ते, पण आहारातून उपलब्ध झाले नाहीत तर त्याचा शरीरावर अनिष्ट परिणाम दिसून येत नाही. काय परिणाम दिसून येत नाही त्याचा? मग हे असे अमिनो ॲसिड कसे असतात? नॉन एसेन्शियल अमिनो ॲसिड हे तुम्हाला मिळतात. प्रोलिन येतं, सिस्टीन, सिस्टाईन, ग्लायसिन, सेरीन, ही अशी नाव आहेत त्यांची. ही नावं सांगून तुम्हाला काय उपयोग आहे? कन्फ्यूज व्हायचं काय गरज आहे का आपल्याला? मेन काय आहे की मला कोणतं प्रोटीन खायचं आहे आणि ते माझ्या घराच्या आहारातून पूर्ण मिळतंय का, होतंय का? आणि हे जर पूर्ण होत नसेल तर आपल्याला व्हे प्रोटीन घेतलं तर चालतं, हे मी सांगत असतोय. हे लक्षात ठेवा. मी म्हणतोय व्हे प्रोटीन, कोणतंही प्रोडक्ट नाही. प्रोटीन कमी पडत असेल तर व्हे प्रोटीन सांगतोय मी. आणि तेही घरातलं जेवण कोणत्याही प्रकारे बंद न करता ते घ्यायचं आहे. तुम्ही काय करता मग? हा मग मी जेवणाच्या ऐवजी ही पेतो आणि वजन कमी करतो. हो, वजन कमी होणार आहे, तात्पुरतं होणार आहे. मग परत ते परत तुम्ही रिपीट पुन्हा ते पैसे जेवढं घातलं ते जाणार आहे वाया. त्यामुळं घरातला आहार कोणताही बंद करू नका, उपाशी बसू नका. प्रोटीनची मात्रा प्रत्येक आहारात पाहिजे. तुम्ही 4 वेळा खाल्लत ना तर 4 वेळा जर तुम्ही 20-20 ग्रॅमचा बॅलन्स ठेवला प्रोटीनचा तर तुम्हाला काही कुठेही पळायची गरज लागत नाही. पण हे जमलं पाहिजे. सोपं आहे, एकदम सोपं आहे. तुम्ही कसं करताय, तुम्हाला बॅलन्स कसा करता येतो, तुम्ही फक्त लक्ष द्या. मी थोडी थोडी माहिती सांगत असतोय. आता जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांना ताक, दही, दूध, पनीर, सर्व प्रकारचे कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी ह्याच्यातून प्रोटीन मिळतं. परत ह्याच्यामध्ये आणखीन एक प्रकार येतो बरं का कडधान्यामध्ये, की आपल्या कडधान्यामध्ये 9 अमिनो ॲसिड कमी आहेत. मग हे पूर्ण करण्यासाठी त्याच्याबरोबर तुम्हाला कार्बोहायड्रेट्स घ्यावे लागतात. मग कार्बोहायड्रेट्स काय आहे? भात, भाकरी, चपाती, त्याच्यावर लिंबू पिळायचा आहे, थोडंसं तूप घ्यायचं आहे. ह्याचा बॅलन्स सगळा आणि कडधान्य ह्याचा बॅलन्स झाला की आपल्याला मग पूर्ण प्रोटीन मिळतं. मग आता ह्याच्यामध्ये तुम्हाला डायटिशियन आम्ही काय सांगणार की ह्याच्यामधून तुम्हाला कॅलरीज वाढणार आहेत, कार्ब वाढणार आहेत. मग मी वाढू दे म्हणतो ना, मी काय म्हणतोय प्रमाणात खायचं आणि परत प्रमाणात ते बर्न पण करायचे आहेत. जसं की 1 तास झाला की थोडंसं उठा, चाला, हालचाली करा. साध्या साध्या गोष्टी आहेत पण त्या केल्या पाहिजेत, तुम्हीच केल्या पाहिजेत. ह्याला कोणतीही जादू होत नाही, ह्याला कोणतेही पैसे लावून तुम्ही काय करू शकत नाही. जर तसं शक्य असतं तर पोटावरनं जर आपण नोटा फिरवल्या असत्या तर पोट कमी झालं असतं का नाही? मग आज प्रत्येकाकडे पैसे आहेत बघा, सगळ्या ठिकाणी म्हणजे पैसा उपयोगाला येतो का नाही? पैसा सगळं 100% आहे, पण शरीराला आपल्यालाच कष्ट घ्यायचं आहे. नाहीतर मग नोटा घ्या आणि पोटावरनं फिरवून बघा कमी होतंय का पोट? शक्य नाही. त्याला स्वतःला उठलं पाहिजे, हालचाली केल्या पाहिजेत.
तर आता व्हिडिओ खूप मोठा होईल. 10 मिनिटात संपूर्ण कुटुंबासोबत जास्तीत जास्त प्रयत्न करा शतपावली करण्याचा. जेवणानंतर लगेच झोपू नये. अजून तुम्ही याच्यामध्ये वज्रासन पण करू शकता. लहान लहान गोष्टी आहेत, लहान लहान गोष्टीमध्ये बदल करायचा आहे. जास्त मोठं काय नाही, लहान गोष्ट आहे पण खूप खूप मोठी इफेक्ट देते. हे आपण बघायला पाहिजे, आपण करायला पाहिजे. लहान लहान गोष्टीतून जो तुम्हाला फरक आणि बदल दिसणार आहे त्या तुमच्या सवय पण मोडणार आहे, चांगल्या सवय लागणार आहे तुम्हाला नाही. त्यामुळं कोणतंही प्रोडक्ट घ्यायची गरज नाही. घरचं खावा, घरचं आहार चांगला घ्या. घरच्या आहारासोबत स्वतः लक्ष देऊन हालचाली करा. तुम्ही हालचाल करायला तुमचं कुटुंब तुमच्यासोबत राहील, तुमचं अनुकरण करेल. आणि अशा पद्धतीनं दररोज न चुकता व्यायाम करा, हालचाल करा, घरातलं चांगलं खावा. फक्त काय करायचं आहे, मसाला कमीत कमी वापरायचा आहे, तेल कमीत कमी वापरायचं आहे, साखरेचा कमीत कमी वापर करायचा आहे, मैदा वापरूच नये, पण वापरायचा कमी प्रमाणात. अशाच माहितीसाठी दुसरं काय आहे तेव्हा, आणि फॉलो करा आणि प्रयत्न करा. धन्यवाद.